पोलीस स्टेशन राजापेठ हद्दीत घडलेल्या महिलेच्या खुनाच्या गंभीर प्रकरणाचा अवघड गुन्हा उघड करत अमरावती गुन्हे शाखेने आरोपीला अवघ्या दोन दिवसात अटक केली आहे. प्रेमसंबंधातील वादातून हा खून झाल्याचे उघड झाले असून या संपूर्ण प्रकरणाने शहरात खळबळ उडाली आहे. तीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पोलीस स्टेशन राजापेठ हद्दीतील संताजी नगर येथे निलिमा उर्फ पिंकी संजय खरबडे हिचा मृतदेह तिच्याच घरात आढळून आलाय. तिचा खून अज्ञात व्यक्तींनी केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये अपराध क्रमांक सातशे अडोतीस दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अमरावती शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी भेट देत तपासाला वेग दिलाय. घटनास्थळी कोणतेही ठोस पुरावे न मिळाल्याने तपास अधिकच गुंतागुंतीचा झालाय. तथापि कौशल्यपूर्ण तपास, गुन्हे शाखेचे स्वतंत्र नेटवर्क आणि गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून मिळालेल्या खात्रीलायक माहितीनुसार तपासात मोठी प्रगती झाली आहे. सखोल तपासात आरोपीचे नाव नितेश सुरेश इंगोले, वय बत्तीस वर्ष, राहणार मोर्शी रोड असे असल्याचे सांगितले आहे. दोन डिसेंबर रोजी त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले. काही तासांच्या कसून चौकशीनंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृत महिला आणि आरोपी यांच्यात प्रेम संबंध होते, परंतु दोन महिन्यांपूर्वी आरोपीचे त्याच्या इच्छेविरुद्ध लग्न झाले होते. यामुळे दोघांमध्ये सतत वाद सुरू होते. वाद वाढत गेल्याने आरोपीने निलिमा हिचा खून केला. आपला गुन्हा लपवण्याकरिता आरोपीने घटनास्थळावरील सीसीटीव्ही डीव्हीआर, मृतक महिलेचा मोबाईल घेऊन पळ काढला. याशिवाय पोलिसांची दिशाभूल करण्याकरिता भिंतीवर आक्षेपार्ह मजकूर लिहून गुन्ह्याला वेगळे वळण देण्याचा प्रयत्न केला. गुन्हे शाखेच्या तंत्रशुद्ध तपासामुळे आरोपी फरार न होता थेट पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त श्याम घुगे, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात करण्यात आली.
प्रकरणातील आरोपी अटक झालेला आहे. कशा
दिनांक तीस अकरा पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनला खबर मिळाली होती की महिला नामे निलिमा संजय खरबडे, वय अंदाजे पंचेचाळीस वर्षे, हिचा खून झालेला आहे. त्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सातशे अडोतीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस एस कलम ती एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे दाखल करण्यात आला होता. याचा तपास राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच स्वतंत्रपणे करत होते. माननीय पोलीस आयुक्त तसेच डी सी पी क्राईम यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँचने सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून त्याला ताब्यात घेतले आणि थोड्याच वेळापूर्वी तो आरोपी राजापेठ पोलीस स्टेशनला क्राईम ब्रँचने हँडओव्हर केलेला आहे. सदर आरोपितांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. सदर आरोपिताचे नाव नितीन सुरेशराव इंगोले, वय बत्तीस वर्ष, राहणार अशोक कॉलनी, मोर्शी रोड, अमरावती आहे. आणि सदरचा आरोपी हा पाणीपुरवठा विभाग अमरावती येथे साधारणतः बारा वर्षापासून प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून नोकरी करत आहे आणि यांनी सदरचा गुन्हा करण्यामागे सदर महिलेसोबत त्याचे असलेले अनैतिक संबंध हे कारण सध्या सांगितलेलं आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.